नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अपलोड केलेल्या कथा तुम्हाला दिसतील. ओढ तुझ्या प्रेमाची भाग 8. गेल्या भागात आपण पाहिले की राज उदास झाला होता. राधाला कल्पना येते, प्रणवने प्रपोज केलं म्हणून तो नाराज आहे. ती त्याला सांगते, तिने त्याला नकार दिला आहे. आता पाहू पुढे. काय ग राधा, सांगितले ना त्याला? ओवी म्हणाली. हो ग, सांगितले. त्याला असं मी पाहू शकत नाही. किती नाराज झाला होता, राधा म्हणाली. बरं केलं सांगितलं, खुश झाला ना तो, ओवी म्हणाली. हो ना, त्याचा उतरलेला चेहरा अगदी खुलला बघ. मला वाटलंच त्याला त्या गोष्टीचे वाईट वाटले होते. राजला सांगितले म्हणून तिला बरं वाटत होतं. चेहऱ्यावर हास्य होते. त्याचा दुःखी चेहरा तिला खरंच बघवत नव्हता. 2 दिवस नीट बोलला देखील नव्हता. त्याचं न बोलणं, त्याच्यात झालेला बदल तिला सहन होत नव्हता. पण आज तिला बोलल्यामुळे हलकं वाटत होतं. राज मनोमन खूप खुश झाला. अमोल बरोबर बोलत होता. राधा त्याला नाहीच म्हणणार. मग त्या दिवशी ती असं का म्हणाली? मी त्याला वेळ मागितला आहे. असो, महत्वाचं हे आहे ती त्याला नाही म्हणाली. राधा, तुझा वाढदिवस मी खरंच स्पेशल करणार, खूप स्पेशल. तुला मी माझ्या भावना सांगणार आहे. खूप वर्ष झालं तुला सांगावं म्हणतो, पण नाही जमलं. आता धीर एकवटून बोलणार. मला विश्वास आहे तू हो म्हणशील. राधा, तू मला खरंच खूप आवडते. कॉलेजच्या अगदी पहिल्या दिवशी तू माझ्या मनात भरली. तुझ्यासाठी ज्या भावना आहेत त्या वेगळ्याच आहेत. माझ्यासोबत तू मला पाहिजे. तू मला कायम हवी आहेस. तुझी ओढ लागली आहे. राधा, एक वेगळीच प्रेमाची ओढ. तुझ्याशिवाय दुसरं काही सुचत नाही. माझ्या विचारात तू असतेस. वेड लावला आहेस राधा तू. खरंच तुझ्यात एक जादू आहे, अशी जादू जी मनाला भुरळ घालते. मंत्रमुग्ध केला आहेस तू. माझं अस्तित्व विसरलो आहे राधा. राधा घरी आली. ती खुश होती. राधा, काय ग आज खूप खुश? आई म्हणाली. हो आई, असंच. बरं, अभ्यास कसा चालू आहे? एकदम मस्त, राधा म्हणाली. बरं फ्रेश हो, मी चहा करते, आई किचनमध्ये जात म्हणाली. राधा तिच्या विचारात हरवली. राजचा चेहरा डोळ्यासमोर येत होता. मनातच बोलत होती, राज कधी बोलणार तू? किती वाट पाहायला लावणार आहेस? वेडा आहेस तू. तुला मी पाहिजे, पण बोलायचं नाही. असं कसं चालणार?
मी आई बाबांना तर एका मिनिटात म्हणवेल, तू आधी माझ्याशी बोल तरी. पुन्हा तिचं मन म्हणू लागलं, तू त्याच्या बोलण्याची काय वाट पाहते आहे, तूच बोल. ती आरशात स्वतःला निहाळत होती. कशी दिसेल माझी आणि राजची जोडी? स्वतःलाच प्रश्न विचारत होती. स्वतःच्या विश्वात लाजत होती. जेव्हापासून राजच्या प्रेमात पडली होती ती वेगळी वागत होती. ओवी बरोबर बोलत होती, राधा बदलली आहे. आतुरता होती तो आयुष्यात यायची. आईने तिला आवाज दिला. ती पटकन खाली आली. आईसोबत चहा पित होती. तोच तिचा दादा आला. राधा, काय म्हणताय कॉलेज? एकदम मस्त, राधा चहाचा घोट घेत म्हणाली. राधाला आठवलं, रक्षाबंधन येत आहे. दादा, ह्यावेळी माझं गिफ्ट भारी पाहिजे बरं का? आता तू कामाला जायला लागला आहेस. तो तिला चिडवत म्हणाला. तुला काय करायचंय गिफ्ट? आता तू काय लहान आहेस? आई, बघ ना, राधा म्हणाली. तुम्ही बहीण भाऊ काय करायचंय ते करा, मला मध्ये अजिबात घेऊ नका, आई हसत म्हणाली. तो तिला चिडवण्याच्या उद्देशाने म्हणाला, सांग तुला किती पैसे पाहिजे? 10, 20 का 50 रुपये? बस इतकंच, राधा म्हणाली. बरं, 100 रुपये, आता इतकंच काय ते देऊ शकतो, तो हसत म्हणाला. ती तोंड फुगवून बसली. काय ग राधा, तोंड फुगवून बसली, मस्करी करतोय तो, आई तिची समजूत घालत म्हणाली. हो आई, मला माहीत आहे, असंही मला काहीच नको, त्याची कायम साथ हवी, बस हेच हवं. आई, पाहिलंस, माझी लहान बहीण आता समजदार झाली आहे. आधी लहान होती तेव्हा राखी बांधायच्या आधी मी गिफ्ट आणलं की नाही हे पाहायची, आणि आता किती मोठ्या गोष्टी करते आहे. दोघेही असेच राहा कायम, एकमेकांची सोबत करा. आईच्या डोळ्यात पाणी आले. त्याने आईच्या खांद्यावर हात ठेवला. राधाही आईच्या जवळ गेली. आई, इतकं का बरं भावनिक होते? आम्ही दोघे असेच कायम सोबतीला असणार. राधा देखील म्हणाली, हो आई, आम्ही दोघे सोबतीला असणार. मुलांनो, आई वडिलांसारखं प्रेम करणारं कोणी असेल तर भाऊ आणि बहीण. आई वडिलांनंतर बहिणीला भावाची आणि भावाला बहिणीची भक्कम साथ असेल तर त्याहून मोठी गोष्ट काय? ती डोळे पुसत म्हणाली. तितक्यात राधाचे वडील आले. शूज काढत म्हणाले, काय झालं माझ्या बायकोला? सर्वांना रडवणारी आज स्वतःच रडते आहे. सगळेच हसू लागले. बाबा, असं माझ्या आईला बोलायचं नाही, माझी आई खूप गोड आहे, राधा म्हणाली.
बरं पापा की परी, मी काही बोलत नाही. एक ग्लास पाणी आणून दे जरा. बाबा. आई चल आता मूड फ्रेश कर आणि तयार हो. बाबा तुम्हीही तयार व्हा. रमेश म्हणाला. का बरं, कुठे जायचं आहे? हो, आज बाहेर जेवायला जाऊया. कशाला बाहेर, मी बनवते जेवण, आई म्हणाली. अजिबात नाही, आज बाहेर जेवायचं म्हणजे बाहेर. जेव्हा बघावं तेव्हा किचनमध्ये असते. आज माझा पगार झाला आहे तर आज बाहेरच जाऊया. तो काही ऐकणार नव्हता. बायको, हा काही ऐकणार नाही. त्याने ठरवलं आहे तर जावंच लागणार. आलिया भोगासी असावे सादर, बाबा म्हणाले. बाबा तुम्ही ना, तो हसतच म्हणाला. राधा बाबांना पाण्याचा ग्लास देत म्हणाली, बाबा बोलण्यात तुमचा हात कोणीही पकडू शकत नाही. राधा, हे सगळं मी माझ्या गुरुकडून शिकलो आहे. गुरु? माझी गुरु तुझी आई, बाबा हसतच म्हणाले. राधा हसू लागली. तुम्ही पण ना खरंच काहीही बोलता. आई, बरं चला पटकन तयार व्हा. राधाची आई भावनिक झाली होती. बाबा तिच्याजवळ गेले, हात पकडत म्हणाले, काय ग, काय झाले, का रडत होती? काही नाही. रमेश आणि राधाचे बोलणे ऐकून मन भरून आले. सोन्यासारखी मुलं आहेत आपली, दोघेही समजदार आहेत. त्यांना इतकंच म्हणाले, एकमेकांना नेहमी साथ द्या. राधाच्या आईच्या डोळ्यात पुन्हा पाणी तरळले. जुनी खपली नव्याने वाहावी असेच झाले. ते तिच्या पाठीवर हात ठेवत म्हणाले, अगं झालं ते झालं, अजून किती स्वतःला त्रास करून घेणार आहेस? तिचे भरलेले डोळे खूप काही सांगून जात होते. प्रेम करणारा नवरा, सोन्यासारखी मुलं असताना काय असं दुःख होतं? क्रमश. कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. व्हिडिओला एक लाईक जरूर द्या आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील भागात. ओढ तुझ्या प्रेमाची. धन्यवाद.